चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. MS एक्सेलच्या या अध्यायात आज तुम्ही होम टॅबच्या अलाइनमेंट ब्लॉक अंतर्गत text align, indent, orientation, cell merge वापरण्यास शिकणार आहात. चला तर एक्सेल वर्कबुक ओपन करूया. एक्सेल वर्कबुक ओपन झालेला आहे आणि आपण आज अलाइनमेंट होम टॅबमधील अलाइनमेंट हा ग्रुप जो आहे त्याचा अभ्यास करणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत. तर सुरुवात आपण इथून करणार आहोत, नंतर इथे जाणार आहोत. हे अलाइनमेंटचे प्रकार आहेत तर ते पाहणार आहोत. नंतर इथे इंडेंटला जाणार आहोत आणि इथे ओरिएंटेशन आहे आणि याच्या पुढचा पार्ट नंतर wrap text, merging, merge and center वगैरे वगैरे मर्ज त्याच्यात जे ऑप्शन्स आहेत ते पाहणार आहोत आपण. तर पहिल्यांदा आपण सुरुवात करणार आहोत अलाइनमेंटची. म्हणजे टेक्स्ट जे असतं ते लेफ्ट अलाइनमेंट करू शकतो आपण, सेंटर अलाइनमेंट करू शकतो आणि राईट अलाइनमेंट करू शकतो. आता इथे हा जो पार्ट आहे माझा ह्या टेबलचा, त्यातलं पहिला कॉलममध्ये राईट अलाइनमेंट आहे. ते कशावरून कळणार आहे, इथं तर काही दिसत नाही आहे. तर पहिला कॉलम हा राईट अलाइनमेंटचा आहे. तर इथे दिसते आपल्याला, पहा हे सिलेक्टेड आहे, काय लेफ्ट अलाइनमेंट आहे. तिसरा कॉलम लेफ्ट अलाइनमेंट आहे. असं हे आता सध्या काय अलाइनमेंट आहे हे आपण पाहिलं. आता मला असं पाहिजे की हे सिलेक्ट केला हा कॉलम मी, तर हा मला लेफ्ट अलाइनमेंट पाहिजे, म्हणून मी इथे लेफ्ट अलाइनमेंटला क्लिक केली. हे लेफ्ट अलाइनमेंट झालं पूर्ण टेक्स्ट. तसंच इथे जे टेक्स्ट आहे ते सिलेक्ट केलं मी आणि ते मला सेंटरला अलाइनमेंट पाहिजे. पहा हे इकडची जागा सोडली, इकडची जागा सोडली आणि बरोबर सेंटरला हे टेक्स्ट अलाइनमेंट झालेलं आहे. आता तिसरा प्रकार पाहू आपण.
हे टेक्स्ट ह्या कॉलममधलं आपण सिलेक्ट केलेलं आहे मी. आता मी हे राईट अलाइनमेंट करायचं म्हणून इथे क्लिक करत आहे. हे पहा, इकडे राईट अलाइनमेंट झाली या टेक्स्टची, इकडची जागा सुटलेली आहे. तर असा हा प्रकार पाहिला अलाइनमेंटचा आपण. आता अलाइनमेंटचा दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण, तर तो आहे टॉप अलाइनमेंट, मिडल अलाइनमेंट आणि bottom alignment. Top alignment, middle alignment आणि बॉटम अलाइनमेंट असा पार्ट पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे सिलेक्ट करूया. हे टेक्स्ट सिलेक्ट केलं इथपर्यंत. हे सिलेक्ट केल्यानंतर आपण याला टॉप अलाइनमेंट करणार आहे. आता याची बॉटम अलाइनमेंट आहे, इथे सिलेक्ट आहे पहा, बॉटम अलाइनमेंट आहे आणि आता आपण टॉप अलाइनमेंटला क्लिक करणार आहोत. हे टॉप अलाइनमेंट झालं ह्या टेक्स्टचं. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी हे सिलेक्ट केलं हे टेक्स्ट. आता आपण आपल्याला मिडल अलाइनमेंट करायचं आहे, तर मिडलवर क्लिक केलं आपण, हे मिडल अलाइनमेंट झालं. मिडल अलाइनमेंट म्हणजे नेमकं काय झालं इथे की हा जो शेल आहे, ह्या शेलची जी उंची आहे ना, त्या उंचीच्या बरोबर समान मध्ये हे टेक्स्ट आलेलं अलाइनमेंट झाले. ते सेलची जी उंची आहे त्याच्या मध्यभागी हे टेक्स्ट घेतलेलं आहे. तर असं हे मिडल अलाइनमेंट झालं. आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तिसरा प्रकार, आता आपल्याला बॉटम अलाइनमेंट करायचं आहे. तर हे पण टेक्स्ट टॉप अलाइनमेंटला आहे, इथे सिलेक्टेड दिसते आपल्याला. तर आपल्याला हे बॉटम अलाइनमेंट करायचे, तर हे बॉटम अलाइनमेंटवर क्लिक केलं आपण, हे बॉटम अलाइनमेंट झालं. अशा प्रकारे आपण अलाइनमेंटचे हे सहाही प्रकार पाहून झालेले आहेत. आता आपण इंडेंटकडे वळणार आहोत. इथे इंडेंट आहे, हे डिक्रीज इंडेंट आणि हे इन्क्रीज इंडेंट असं आहे. आता इंडेंट म्हणजे नेमकं काय समजायचं आपण. आता हे हे कॉलम दोन आहेत यातलं आपण इंडेंटसाठी उपयोग करणार आहे, इंडेंट समजण्यासाठी. तर आता इथे हे जे टेक्स्ट किंवा फिगर लिहिलेले आहेत, टाईप केलेले आहेत, त्याच्या डावीकडे काहीच इंडेंट नाही, म्हणजे मोकळी जागा नाही. इंडेंट म्हणजे कसं की आपण एखादा पॅराग्राफ सुरू करताना जी जागा सोडतो किंवा जो समास सोडतो तो इथे नाही आहे. तर तो समास इथे नाही, तर तो समास सोडायचा, मग तो डावीकडे सोडायचा आहे, उजवीकडे सोडायचा आहे, असं पाहायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे पूर्ण सिलेक्ट करूया. आता इथे इंडेंटचे जे दोन प्रकार आहेत, तर पहिला आपण इन्क्रीज इंडेंट पाहणार आहोत. इन्क्रीज इंडेंट म्हणजे काय, आपल्या डाव्या बाजूला समास जसा सोडला जातो तसं डाव्या बाजूला मोकळी जागा सोडत जाणार आहेत. तर इन्क्रीज इंडेंटवर मी क्लिक करणार आहे. हे आपण टेक्स्ट सिलेक्ट केलेलं आहे सगळं. इन्क्रीज इंडेंटवर क्लिक करतोय आता. हे पहा, हे इंडेंट सुटत गेलं, कुठं डावीकडे सुटत गेलं, म्हणजे इंडेंट वाढवत गेलो आपण. आता दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण, डिक्रीज इंडेंट. हे जे वाढलेलं इंडेंट आहे ना ह्या टेक्स्टला किंवा ह्या फिगर्स ज्या आहेत त्याला, ते आपण कमी करणार आहोत. तर इथे डिक्रीज इंडेंट वापरणार आहे. डिक्रीज इंडेंट, हे इंडेंट डिक्रीज झालं, म्हणजे पूर्णपणे इंडेंट कमी केलं आपण. अशा प्रकारे हे इन्क्रीज इंडेंट आणि डिक्रीज इंडेंट आहे. आता आपल्याला हा चौथा प्रकार पाहायचा आहे आपल्याला. इथे 1 2 3 पाहिले आणि हा चौथा प्रकार पाहायचा आहे. तर हा चौथा प्रकार काय आहे, ओरिएंटेशन. ओरिएंटेशन म्हणजे व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल वगैरे वगैरे असं आहे. ते काय आहे ते आपण पाहूया. तर त्याच्यासाठी आपण हे टेक्स्ट सिलेक्ट करणार आहोत. हे टेक्स्ट पूर्ण सिलेक्ट केलं आपण. आता इथे क्लिक करूया. तर हे 1 2 3 4 5 प्रकारचं आहे आणि सहावा प्रकार आहे तो जरा वेगळा आहे. तर पहिल्यांदा आपण अँगल कसा होईल टेक्स्टचा, कसा पाहिजे आपल्याला, तर काउंटर क्लॉकवाईज पाहिजे. हे जे टेक्स्ट आहे आता ते सरळ आहे, हे टेक्स्ट सरळ आहे, पण आपल्याला काउंटर क्लॉकवाईज अँगल पाहिजे. त्याच्यावर आता क्लिक करूया. हे पहा, काउंटर क्लॉकवाईज झाला.
परत जाऊया, क्लॉकवाईज क्लिक केलं, हा क्लॉकवाईज झाला. परत व्हर्टिकल टेक्स्ट, टेक्स्ट व्हर्टिकल म्हणजे उभं होणार, टेक्स्ट व्हर्टिकल, हे टेक्स्ट व्हर्टिकल झालं. Rotate text up, rotate up म्हणजे टेक्स्टची सुरुवात खालून होणार आणि वरती संपणार असं, हे टेक्स्ट रोटेट अप. पुढे रोटेट टेक्स्ट डाऊन म्हणजे टेक्स्टची सुरुवात वरतून होणार आणि खाली संपणार, डाऊन. हे पहा असं. पुढे हे आहे, आता हे फॉर्मॅट सेल आहे. याच्यावर क्लिक केल्यावर एक डायलॉग बॉक्स ओपन होते. हा डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे. आता आपण असं पाहणार आहे की हे टेक्स्ट इथे 90 डिग्रीला आणून ठेवूया. टेक्स्ट 90 डिग्रीला आणून ठेवलं, ओके केलं. हे टेक्स्ट काय काय झालं पहा. तर आता परत आपण इथे जाऊ आणि हे टेक्स्टला इथे आणून ठेवूया. ओके, हे टेक्स्ट असं झालं. म्हणजे मगाशी जे प्रकार पाहिले आपण क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज, त्यातलं हे प्रकार आहे. तर परत तिथे जाऊया, हे टेक्स्ट इथे नेलं, हा कर्सर टेक्स्ट ह्या अँगलला, तर हा दुसरा अँगल आपल्याला दिसला. पुन्हा इथे गेलो, पुन्हा हे इथे आणलं, ओके, टेक्स्ट पूर्ववत आलं. तर अशा प्रकारे आपण हे पाहिलं. काय पाहिलं? ओरिएंटेशन पाहिलं. तर टेक्स्टचं ओरिएंटेशन पाहिलं. आता आपण रॅप टेक्स्ट आणि मर्ज सेल हे पाहणार आहोत. रॅप टेक्स्टसाठी आपण हा टेबल घेतलेला आहे. इथे पहा, इथे कस्टमर नेम ते कस्टमर एन एवढंच दिसते, किंवा इथे जगदंबा टेक्स्टाईल, तर इथे फक्त जगदंबा दिसते. ही टेक्स्टाईल किंवा हे कस्टमरचं नेम हे लपलेलं आहे, ते आहे पण ते लपलेलं आहे. मग ते आपल्याला दिसायला हवं असं वाटत असेल तर आपल्याला हे रॅप टेक्स्ट असं वापरावं लागेल. तर आता आपण हे पूर्ण सिलेक्ट करणार आहोत. हे तिन्ही सिलेक्ट केले आपण आणि रॅप टेक्स्टवर क्लिक करूया. काय काय होते ते पाहणार आहोत आपण आता. रॅप टेक्स्ट रॅप टेक्स्ट केल्यानंतर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे काय झालेलं आहे, कस्टमर आणि जे नेम लपलेलं होतं ते नेम खाली आलेलं आहे. तसंच जगदंबा आणि टेक्स्टाईल जे लपलेलं होतं ते टेक्स्टाईल खाली आले. उंची ही वाढवली जाते, रुंदी नाही, उंची वाढवली जाते. लक्षात आलं? रोची उंची वाढवल्यामुळं काय झालं की कस्टमर आणि पुढे नेम जे लपलेलं होतं ते नेम इथे दिसायला जागा निर्माण झाली. तर अशा प्रकारे रॅप एका वेळी झालेलं असतं. तर असं रॅप टेक्स्ट पाहिलं आपण. आता राहिला मर्ज अँड सेंटर हा प्रकार. यामध्ये आपल्याला चार प्रकार दिसत आहेत. तर त्यासाठी आपण यातला पहिला प्रकार पाहणार आहोत, मर्ज अँड सेंटर. त्यासाठी आपल्याला हे सिलेक्ट करावं लागेल. आपण पहिल्यांदा ही एकच लाईन सिलेक्ट करणार आहोत. यामध्ये आपले पाच सेल आहेत. आपण हे सेल मर्ज करणार आहोत. हे पाच सेल मर्ज करून एकच सेल करणार आहोत. परंतु इथे पहिला ऑप्शन काय, मर्ज अँड सेंटर. ह्या मर्ज अँड सेंटरनी पाच कॉलम मर्ज होऊन एक कॉलम होईल आणि त्यात दिसणारं टेक्स्ट हे सेंटरमध्ये येईल. तर आता आपण हा क्लिक केलं, हे पहा, पाच कॉलम मर्ज होऊन दिसणारं टेक्स्ट सेंटरमध्ये आलं. आता इथे आपण थोडं वेगळं करूया. हे टेक्स्ट आहे ना, कट करू आणि इथे घेऊया. हे कॉपी झालं का इथे? Undo, undo, cut, paste. आता आपण मर्ज अँड सेंटर हे पाहणार आहोत. तर मर्ज अँड सेंटर पाहण्यासाठी आपल्याला आता हे मर्ज अँड सेंटर जे नाव आहे तेच आपण करून पाहणार आहोत. इथे आपल्याला हे पाच सेल आपण सिलेक्ट केले, पाच सेल सिलेक्ट केले, त्यातल्या फक्त एका सेलमध्ये हे मर्ज अँड सेंटर नाव आहे. तर आपण इथे ऑप्शन काय वापरणार आहोत, मर्ज अँड आहोत, मर्ज अक्रॉस.
आता मर्ज अक्रॉस म्हणजे काय की हे टेक्स्ट जिथं आहे तिथेच राहणार आहे, जिथं आहे तिथेच राहणार आहे, पण त्याच्या आजूबाजूला जे कॉलम्स आहेत, जे सिलेक्ट केलेले आहेत ते मात्र मर्ज होतील. मर्ज अक्रॉस क्लिक केलं. तिसरं ऑप्शन पाहणार आहोत. तिसरं ऑप्शन पाहणार आहोत. तिसरं ऑप्शन पाहण्यासाठी आपण हे सिलेक्ट करूया. हे एवढं सिलेक्ट केलं. पुढचे अजून दोन कॉलम सिलेक्ट करूया आपण. तर हे तिसरं ऑप्शन पाहण्यासाठी आपण मर्ज सेलवर क्लिक करणार आहोत. आपण 5 सेल सिलेक्ट केलेले आहेत. 3 सेलमध्ये टेक्स्ट आहे आणि 5 सेल सिलेक्ट केलेले आहेत. आता मर्ज सेलवर क्लिक करतोय. इथे डायलॉग बॉक्स आला. Merge cell only keeps the upper left value and discard other value. Okay करायचे करा, नाही तर कॅन्सल करायचं असेल तर कॅन्सल करा. आपण ओके करूया. हे पहा, हे पाचही सेल मर्ज झाले, पण तिथं जो डायलॉग बॉक्स आला होता त्याच्यात जे मेसेज होता त्याप्रमाणे हे अप्पर लेफ्ट टेक्स्ट राहिलं, बाकीचं सगळं गेलं इथून, एवढंच राहिलं. पण अंडू करू म्हणजे लक्षात येईल, हे फक्त राहिलं आणि बाकीचं गेलं. ओके, आता हे मर्ज सेल अजून समजण्यासाठी आपण असं करूया, 1 2 3 2 3 4 सेल एकत्र आम्ही सिलेक्ट केले. हे 4 सेल सिलेक्ट केल्यानंतर आता आपण मर्ज अँड सेंटर किंवा मर्ज सेल असं वापरू शकतो. आपण आता जाऊया मर्ज अँड सेंटर वापरू. मर्ज सेल वापरलेलं होतं, मर्ज अँड सेंटर वापरू. तर मर्ज अँड सेंटर वापरल्यानंतर क्लिक केलं, पुन्हा डायलॉग बॉक्स आला. Merge cells only keeps the upper left value and discards other value. Okay केलं. पहा, आता समजलं असेल की अप्पर लेफ्ट व्हॅल्यू म्हणजे काय. अप्पर लेफ्ट व्हॅल्यू म्हणजे काय की merge cell upper left value show करतं आणि बाकीची सगळी व्हॅल्यू डिलीट करतो. हां, अप्पर लेफ्ट व्हॅल्यू म्हणजे इथे असलेली व्हॅल्यू फक्त सेव्ह केली त्यांनी, जी अप्पर लेफ्ट आहे, म्हणजे त्याच्या खालच्या सगळ्या काढून टाकल्या. ह्या सेलमध्ये असलेल्या, ह्या सेलमध्ये असलेले सगळे गेले, म्हणजे आजूबाजूचे सगळे गेले, फक्त अप्पर लेफ्ट व्हॅल्यू राहिली. तर आता अंडू केल्यानंतर लक्षात येईल की अप्पर लेफ्ट व्हॅल्यू म्हणजे काय आहे. तर ही व्हॅल्यू ठेवली, बाकी सगळं त्यांनी डिलीट करून टाकलं. तर अशा प्रकारे आपण मर्ज आणि सेंटर पाहिलं, परंतु अजून अनमर्ज पाहायचं आहे आपल्याला. तर अनमर्ज पाहायचं असेल तर हा सेल आपण सिलेक्ट केला, अनमर्जवर क्लिक केलं, हे जिथे होतं तिथे आलं. हे सगळे सेल जसेच्या तसे आपल्याला दिसायला लागले. पुन्हा इथे क्लिक करूया, पुन्हा अनमर्ज सेलवर क्लिक करूया, पुन्हा हे जाग्यावर दिसायला लागलं. हे इथे होतं तसं दिसतंय हे. तर अशा प्रकारे हे अनमर्ज सेल आता आपलं इथे संपलेलं आहे. आणि आपण अलाईनमेंट ग्रुप जो होम टॅबमध्ये आहे त्याच्यातील सर्व ऑप्शन आपण आज पाहिलेले आहेत. आणि इथे आपला आजचा अध्याय संपत आहे. आमचा हा अध्याय आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.